नमस्कार, Maharashtracha Aarsa Newsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघताय तुम्ही पायी दिंडीची नावड्यातून जी पदयात्रा चाललेली आहे आणि ती डायरेक्टली शिर्डी या ठिकाणी चाललेली आहे. आणि आपल्याबरोबर आहे दादा, काय नाव आणि काय सांगशील आजच्या दिवशी?
मी देवानंद म्हात्रे. ओम साईराम. प्रथम देवानंद म्हात्रे. आपल्या पालखीचं आता 16वं वर्ष आहे आणि आता आम्ही आता 7 दिवस टोटल लागतात आम्हाला आणि इथून पुढे आमचा प्रवास एकदम सुखाचा असतो, कारण की आम्ही
आता पहिलं जे आहे, पहिलं जर पाहायला गेलं तर पहिला मुक्काम तुमचा कुठं असणार आहे?
आता पहिला मुक्काम आमचा सोनारपाड्याला.
सोनारपाड्याला पहिला मुक्काम, मग तिथून पायी दिंडी चालू.
हो हो.
साधारण किती पदयात्रा म्हणजे पदयात्रा करणारे तुमचे भाविक असतात?
तरी आमचे भाविक तरी 250 आहेत आणि सेवेकरी 50 आहेत.
नियोजन चांगलं असतं?
हो, नियोजन व्यवस्थित मस्त आहे.
शिर्डी चरणी जेव्हा तुम्ही जाताय तिथं आणि तिथं नतमस्तक टेकतात तेव्हा काय वाटतं, एवढा थकवा दूर होतो का?
एकदम थकवा दूर होतो, आनंद येतो. असं वाटतं की मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात पायदिंडी आल्यावर.
आणि आपलं किती वर्ष आपण पायी दिंडी करतो?
माझं 16वं वर्ष आहे, पहिल्यापासून येतो.
म्हणजे जेव्हापासून ती चालू झाली तेव्हापासून तुम्ही करताय.
हो. हो हो.
चेहऱ्यावर तुमच्या भरपूर आनंद दिसतोय.
धन्यवाद. साईराम.
काका, तुम्ही काय सांगाल?
हा, आम्ही एकदम आनंद, एवढा एवढा आनंद आहे का विचारूच नका. पहिले जबरदस्त आनंद आहे.
चेहऱ्यावर तर भरपूर दिसतोय.
माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय की जसं लोक पंढरपूर आळंदीला जाऊन वाऱ्या करतात, तसेच ही शिर्डीची सुद्धा एक वारी आहे आणि आम्ही सगळे साईबाबाचे वारकरी आहोत.
तुम्ही कुठून आहात?
आम्ही चिंद्रणवरून आहे.
म्हणजे इतर गावातून पण सर्व
हो हो, आपल्या पनवेल तालुक्यातून भरपूर लोक येतात, म्हणजे प्रत्येक गावातून येतात.
चालता चालता अशी वाट कटते का तुमची? काय वाटतं थोडंफार थकवा बिकवा?
नाही, थकवा येतं, पण साईबाबाचं नाव घेतलं की थकवा दूर होतो.
थकवा दूर होतो.
हो, आणि जसं वेल निघत जाते, संध्याकाळ होते, डीजे लावलं ना की सगळी एवढी आनंद नाचत जातात की कधी एकदा साईबाबाच्या चरणी नतमस्तक होतोय असं वाटतं प्रत्येकाला.
कुणी कुणी मला वाटतं की जे पायातले जे चपले बिपले आहेत ते
हो, हो, काही काही अनवाणी पायांमध्ये आहेत, दर्शन घेतात.
त्यांची इच्छा पूर्ण होते.
हो, पूर्ण होते.
इच्छा पूर्ण झालेली आहे.
साई बाबा की साईनाथ महाराज की
जय.
बाबा की
जय.
महाराज
राजाधिराज योगीराज
परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की
जय.
जय.
ओम साई श्री साई.
पाहायला गेलं तर ही 16 वर्ष आहे आणि सर्व जे भाविक आहेत एवढे खुश आहेत. ते बोलतात की जेव्हा आम्हाला थोडाफार त्रास झाला पण साईचं नाव घेतो तेव्हा तो थकवा आमचा दूर होतोय. खरंच माझ्या चॅनल Maharashtracha Aarsa News चॅनलतर्फे पण त्यांच्या या पायदिंडीला माझ्याकडून शुभेच्छा. तर मी सोमनाथ खिल्लारे, Maharashtracha Aarsa News, पापडीचा पाडा. ओम साईराम, ओम साईराम. चल भाई, चल चल चल.
बाबा की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की जय.
इरादे रोज बनते हैं, बनकर बिगड़ जाते हैं. इरादे रोज बनते हैं, बनकर बिगड़ जाते हैं. शिरडी वही आते हैं जिन्हें बाबा बुलाते हैं. साई बाबा की
दादा, बोला बोला.
नाही, खूप बरं वाटतंय, म्हणजे गेल्याबद्दल साईबाबांना भेटल्यासारखं वाटतं तिथे.
आपलं नाव काय?
वृषाली राकेश म्हात्रे.
तुम्ही आता पदयात्रा तुम्ही सुद्धा जाणार आहेत का डायरेक्टली चालत?
नाही, मी शील पाट्यापर्यंत जाणार.
पाट्यापर्यंत, म्हणजे दरवर्षी तुम्ही तिथपर्यंत जाताय आणि साईने जर तुम्हाला बोलवलं तर तुम्ही सुद्धा पदयात्रा कराल?
हा. हा, जर तशी मिळाली वेळ तर जाऊ.
चेहऱ्यावर तुमच्या भरपूर आनंद आहे आणि अशीच पालखी आणि साईनी जर बोलवलंच तुम्हाला मदत तर नक्की जाल का?
नक्की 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 जाऊ, नक्की.
कुठून आपण?
मी नावड्या.
दादा, काय सांगशील? बघतोय तू आज तू सुद्धा ब्लॉग बनवतो, तुझं नाव काय?
माझं नाव दुर्गेश.
दुर्गेश.
दुर्गेश नाव आहे.
आणि कुठून आहेस तू?
पापडीचा वाडा.
काय वाटतं आता फॉलोअर्स किती आहेत तुझे?
फॉलोअर्स आता सध्या 150 आहेत, कारण की तीनच ब्लॉग टाकलेत आपण. आता आस्ते आस्ते ग्रो करू आपण.
Maharashtracha Aarsa News तर्फे पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की दादाला सपोर्ट करा. काय नाव तुझा?
दुर्गेश.
दुर्गेश. दुर्गेशला सपोर्ट करा, तो नवीन ब्लॉगवाला आहे.
हा.
आणि साईबाबाच्या तू पूर्ण पदयात्रामध्ये जाणार आहेस का?
हा, पूर्ण हा.
पूर्ण यात्रा तू कव्हर करणार आहेस. तरच याला सपोर्ट करा सगळ्यांनी. काय नाव तुझ्या ब्लॉगचं?
डुग्गू ब्लॉग्स 1199, 1199.
क्या बात. 1199ला ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करा. दुर्गेश खूप छान ब्लॉग बनवतोय. Thank you.